दोघं पण इकडे तिकडे पाहत शांत बसलेले होते. मानवच बोलला, चल जाऊया. आणि ते दोघं जायला निघाले. तिथे समोरच तुळशीजवळ अगरबत्तीची रक्षा होती. सगळे लावत होते. प्रीती पण तिथे गेली आणि तिच्या कपाळाला रक्षा लावली. ती मानवला आवाज देणार पण मानव पुढे चालत होता. ती पटापट पावले टाकत त्याच्याजवळ आली. त्याचे लक्षच नव्हते की प्रीती मागे राहिली म्हणून. अगं तो काही बोलणार तोच प्रीतीने रक्षा त्याच्या कपाळी लावली. तिच्या वागण्याचे मानवला हसू आले. आज हक्काने तिने त्याला टिळा लावला होता. मानव स्माईल करत तिच्याकडे पाहतो आणि ती पण हसत खाली पाहते. मानव तिचा हात हातात पकडतो आणि चालायला लागतो. ती पण स्माईल करत त्याच्यामागे चालत होती. दोघेही एक एक पायरी खाली उतरत होते. खूप हॅपी होते दोघं पण एकमेकांसोबत. येणारे जाणारे लोक त्यांच्याकडेच पाहत होते. त्यांची जोडी पण खूप सुंदर दिसत होती. प्रीती तर मानवकडे पाहत चालत होती. तिचे लक्ष समोरच्या पायरीकडे नसते आणि तिचा पाय तिरपा पडतो आणि ती पडणार तोच मानव तिला जवळ ओढतो. पण तिच्या शेजारी चालत असणाऱ्या मावशींना तिचा धक्का लागतो आणि त्यांच्या ताटातील फुले, हळदी कुंकू प्रीती आणि मानवच्या अंगावर पडतात. पण या दोघांचे त्याकडे लक्षच नव्हते. ते तर एकमेकांच्या एवढ्या जवळ आले होते की एकमेकांच्या हृदयाची धडधड त्यांना ऐकू येत होती. दोघांचे चेहरे अगदी समोरासमोर होते. त्यांचा नकळत झालेला पहिला स्पर्श असतो हा. प्रीती पण मानवला पकडून उभी असते. शेवटी पडायची भीती दुसरे काय. आणि मानवने पण तिला कमरेत हात घालून घट्ट पकडलेले होते आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. एकमेकांमध्ये हरवलेले होते तोच त्यांना कुणाचा तरी आवाज आला. चला रस्त्यातून बाजूला जाऊन तुमचा रोमॅन्स करा. आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर आले. प्रीती लाजून बाजूला होणार पण पुन्हा तिचा साडीमध्ये पाय अडकतो आणि ती पडत असते. पण मानव तिला पुन्हा सावरतो आणि ते दोघं पुन्हा एकदा जवळ येतात. मानव तिच्याकडे पाहत, प्रीती हळू, घाई करू नकोस, पडशील. ती काही बोलत नाही पण लाजून खाली पाहत असते. ती बाजूला होणार पण त्याच वेगाने ती पुन्हा त्याच्या मिठीत येते. कारण तिच्या गळ्यातील नेकलेस आणि त्याच्या गळ्यातील लॉकेट अडकले होते. प्रीती आणि मानव त्या अडकलेल्या लॉकेटकडे पाहत असतात. प्रीती ते काढायचा प्रयत्न करत असते तर मानव स्माईल करत तिलाच पाहत असतो. तिच्याकडून निघतच नव्हते तरी ती प्रयत्न करत होती. मानव हसत तिचे दोन्ही हात पकडतो तशी ती शहारते आणि त्याच्याकडे पाहते. मानव पण स्माईल करत तिच्या डोळ्यात पाहत, थांब मी मदत करतो. आणि तिचे हात सोडतो. मानव तिच्याकडे पाहताच ते अडकलेले लॉकेट काढत असतो आणि प्रीती कधी त्या लॉकेटकडे तर कधी मानवकडे पाहत होती. त्या दोघांची नजरानजर झाली की लाजून खाली पाहायची आणि तिच्या वागण्याचे मानवला खूप हसू येत होते. तो तिच्या चेहऱ्याचे निरीक्षण करतो. आज तिच्या चेहऱ्यावर हळद कुंकू पडल्यामुळे ती त्यात पण खूप छान दिसत होती. मानवच्या मनात विचार येऊन जातो, जेव्हा प्रीती आणि त्याचे लग्न होईल तेव्हा प्रीती असेच त्याच्या नावाचे सिंदूर तिच्या बांगेत भरेल.
त्याने ते अडकलेले काढले आणि तिच्याकडे पाहत चल जाऊया आणि त्याने पुन्हा तिचा हात पकडला. सावकाश चल, घाई करू नकोस. तिच्याकडे पाहत तो बोलला. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ते दोघं एक एक पायरी उतरत खाली आले. खाली येताच मानवने प्रीतीचा हात सोडला. वर्षाताई प्रीतीकडे पाहत, हे कसे झाले? त्याला माहिती होते प्रीती काही बोलणार नाही म्हणून तोच बोलतो, अगं ताई, आम्ही खाली येत होतो आणि प्रीतीचा चुकून पायरीवरून पाय घसरला आणि तिचा धक्का एका मावशींना लागला. आणि त्यांच्या ताटातील फुले, हळद, कुंकू हे सगळं प्रीती आणि माझ्या अंगावर सांडले गेले बघ. आई तर मनातच देवाला नमस्कार करत, देवा खरंच तुझी कृपा माझ्या मुलावर अशीच राहू दे. आई वर्षाला समजावत, अगं चांगले असते ते, चल निघायचं ना? हं, हो चला. आणि ते सगळे परतीच्या प्रवासाला निघाले. आता प्रीतीला पण त्याच्या मागे बसायची जणू सवयच झाली होती. येताना लाजत होती पण आता बिनधास्तपणे बसली होती. मानव पण गाडी चालवत असताना अधूनमधून मिररमधून तिलाच पाहत होता. खूप हॅपी होता तो आज. काही तासाचा प्रवास करून त्याची गाडी प्रीतीच्या मामाच्या घरासमोर थांबली. प्रीती खाली उतरली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. प्रीती आज तू दमली असशील ना, आराम कर. मानव तिला सांगतो. ते तुम्ही पण घरी गेला की आराम करा. आज मानव हसून मान हलवतो आणि त्याच्या वागण्याचे त्यालाच हसू येते. बरं चल येतो मी आणि तो तिला बाय करून निघून गेला. प्रीती पण स्माईल करत आत आली. त्यांना यायला तरी सात वाजून गेले होते. प्रीती विचार करत, आज काय जेवायला बनवायचे? ती विचार करतच असते की समोर उभ्या असलेल्या मामांना धडकते. ती भानावर येत समोर पाहते तर मामा हसत तिच्याकडे पाहत असतात. काय गं, अजून पण जावईबापूंचा विचार करते आहे का? प्रीती लाजून, नाही मामा, ते मी. बरं असू दे, जा जाऊन फ्रेश हो. आणि काय गं हे तुझ्या कपाळावर हळदी कुंकू? ते मामा, ते चालत असताना माझे लक्ष नव्हते आणि चुकून एका मावशीला धक्का लागला आणि ते माझ्या अंगावर पडले. बरं बरं, जा जाऊन फ्रेश हो. हो जाते. आणि ते पुढे जाऊन पुन्हा वळून मामांना विचारते, मामा आता जेवायला काय बनवू? मामा हसतात, काहीही नाही. प्रीती गोंधळते. मामा तिच्याजवळ येत हळूच बोलतात, आज तुझ्या मामीने बनवले आहे. प्रीतीला धक्काच बसतो आणि ती आश्चर्याने मामाकडे पाहते. बाळा मी खरं बोलतोय. सगळं काही तयार आहे. जा तू जाऊन फ्रेश हो. प्रीती हसत तिच्या रूममध्ये येते. मामींनी सगळं काही बनवल्यामुळे तिला काहीही करावे लागणार नव्हते. ती रूममध्ये होती आणि कपडे चेंज करते आणि फ्रेश व्हायला जाते. बाहेर येऊन तिच्या गळ्यातील नेकलेस काढत असताना तिला आठवते मानवचे लॉकेट आणि तिचा नेकलेस कसा अडकला होता आणि ते कसे जवळ आले होते. ते आठवताच तिच्या अंगावर शहारे येतात. इकडे बाकीचे आधीच घरी पोहोचले होते आणि मानव पण पोहोचला. फ्रेश व्हायला आत निघून गेला. फ्रेश होऊन सगळ्यांनी मिळून जेवण केले आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले. उद्या सुट्टी असल्यामुळे ते निवांत होते. मानव पण त्याच्या रूममध्ये आला आणि बेडवर आडवा झाला. त्याला पण प्रीतीची खूप आठवण येत होती. कशी लाजत होती आणि घाबरून तिने कसे पकडले होते.
खरंच खूप क्यूट आहेस प्रीती तू. तोच वर्षाताई त्याला त्या दोघांचे नकळत काढलेले फोटो पाठवते. ते फोटो मानव ओपन करतो आणि प्रेमाने पाहत असतो. खूप छान वाटत होतं त्याला. बराच वेळ तो डबल डबल फोटो पाहत होता. इकडे प्रीतीच्या इथे पण सगळ्यांचे जेवण झाले आणि ती पण रूममध्ये आली. ती पण बेडवर आडवी झाली. तोच तिला मानवने आजचा फोटो पाठवलेले. प्रीतीने ते ओपन केले आणि प्रेमाने पाहत होती. खूप छान वाटत होते तिला. मानवला समजते प्रीती ऑनलाईन आहे आणि तो तिला मेसेज करतो, प्रीती जागी आहेस का? त्याचा मेसेज बघून तिला गुदगुली झाल्यासारखं वाटले. ती पण त्याला रिप्लाय करते, झोपेल आताच. जेवण झाले तुझे? त्याने मेसेज केला, हो. तुमचे झाले जेवण? हो, आमचे पण झाले. त्यानंतर प्रीतीने त्याला काहीही रिप्लाय केला नाही. म्हणजे बिचारीला कळतच नव्हते काय बोलू म्हणून. त्याला समजले आणि तो उठून बसला आणि त्याने तिला फोन केला. त्याचा असा अचानक फोन आल्यामुळे प्रीती गोंधळली. पण फोन तर उचलावाच लागणार होता तिला, कारण त्याला माहिती होतं प्रीती जागी आहे म्हणून. तिने फोन घेतला आणि हळू आवाजात हॅलो बोलली. प्रीती तू झोपतेय का? नाही ती एवढंच बोलली. मग बोल माझ्याशी थोडा वेळ. हो बोलते ना. प्रीती तू आज तुझ्या फॅमिलीमधील लोकांना भेटली, तुला कसे वाटले? एक एक करून तो तिला प्रश्न विचारत होता आणि ती पण शांतपणे त्याची उत्तरे देत होती. पंधरा ते वीस मिनिट ते दोघं बोलत असतात. नंतर एकमेकांना बाय करून ते झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी सकाळी वर्षा आणि हर्षल निघून गेले. वर्षाचे सासू सासरे येणार होते. सुट्टी असल्यामुळे मानव पण निवांत झोपला होता. काही वेळाने त्याला जाग आली आणि तो फ्रेश होऊन बाहेर आला. त्याला घरात शांतता जाणवली. आई पण हॉलमध्ये पेपर वाचत होती. आई ताई आणि जीजू? अरे गेलेत ते सकाळी. ताईचे सासू सासरे आले होते ना? हम्म. आई वर्षाताई जवळ आहे तर पटकन येऊ शकते बघ. नाहीतर बिचारी निहारिका ताई, तिला तर कुठल्याच कार्यक्रमाला यायला मिळत नाही बघ. पण आठवण येते गं तिची. हम्म मला पण आठवण येते पण आता ती तिकडे आहे आणि मुलगा पण दहावीला आहे. मला वाटतं तो तुझे लग्न पण ऑनलाईन पाहणार. हम्म बघू दे लग्नापेक्षा त्याच्या दहावी महत्वाची आहे बघ. बराच वेळ ते दोघं बोलत असतात. आई मस्त चहा करतेस का? हो हो करते आणि त्या किचनमध्ये जातात आणि मानव टीव्ही लावतो आणि न्यूज पाहत असतो. तोच आई दोघांसाठी चहा घेऊन येतात. मनू मी काय म्हणते, लग्नाची तारीख जवळ येतेय बघ. तू कधीपासून घरी थांबणार आहेस? म्हणजे सुट्टीचा काही विचार केला आहेस का तू? हो विचार केला आहे आई मी. ते म्हणजे बघ लग्नाच्या आदल्या दिवशी एक सुट्टी आणि लग्न झाल्यानंतर एक दिवस सुट्टी. मानव हे मी तुला तुझे टाइम टेबल नाही विचारत आहे. आणि तू काय विचार करून अशा सुट्ट्या घेतल्या आहेस? आई मग मी लग्नासाठी पंधरा ते वीस दिवस सुट्टी घ्यायची असे वाटत आहे का तुला? अरे एवढ्या दिवस नाही पण निदान आणि त्या बोलायच्या थांबतात. मानव आईजवळ सरकतो आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवत, आई काळजी करू नकोस, मी घेतल्या आहे दहा दिवस सुट्ट्या. हॅप्पी? आई हसत त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते. गुणी गं माझे बाळ.
आई हे काय गं बाळ? माझे लग्न होईल आता काही दिवसात आणि म्हणे बाळ. अरे मी लाडाने म्हटले रे. बरं आज जाणार आहेस का तू सूनबाईला भेटायला? मानव लाजून नाही गं ते गेलो असतो पण मला महाजन सरांनी खूप काम दिले आहे ते करायचे आहे. काम नसते तर गेलो असतो. हे बोलत तो हसत रूममध्ये निघून गेला. त्याच्या वागण्याचे आईला हसू येते. असेच दोन दिवस कामात निघून जातात त्याचे त्याला कळत नाही. आज मंडे असल्यामुळे मानव सकाळी लवकर उठून त्याचं आवरून बाहेर आला. त्याने आणि आईने मिळून नाश्ता केला आणि मानव कॉलेजमध्ये निघून गेला. तो आज लवकर कॉलेजमध्ये पोहोचला होता. तोच काय त्याचे सहकारी सुद्धा लवकर आले होते. कारण आज खूप महत्वाची मीटिंग होती. सगळे स्टाफ रूममध्ये बसलेले असतात. आता स्टाफमध्ये सगळ्यांच्या कानावर मानवच्या लग्नाची बातमी आली होती. त्याचे सहकारी त्याला लग्नाबद्दल विचारत असतात आणि इकडे स्नेहा मॅडमचा चांगला चेहरा पडतो. इकडे प्रीती पण तिचं आवरून कॉलेजला जाण्यासाठी तयारी करत होती. तोच तिच्या रूमच्या दरवाजावर टकटक आवाज आला. तिने पाहिले तर समोर मामा उभे असतात. मामा तुम्ही? या ना. मामा आत येतात. बाळा मला माहितीये. लग्नाला आता थोडे फार दिवस राहिलेले आहे. तुला लागणाऱ्या वस्तू तू आणल्यास पण अजून काही लागत असेल तर हे पैसे घे आणि तुला लागणाऱ्या वस्तू आण. अहो मामा पण. पण बिन काही नाही बाळा. माझी ताई असती तर हे सगळं केलंच असतं ना? मग ताई नाहीये म्हणून मी सगळं काही करतोय म्हणजे तुला ताई आणि दाजीची उणीव कमी नको भासायला. मामांचे बोलणे ऐकून ती मामांना मिठी मारून रडायला लागते. मामा तिच्या डोक्यावरून हात फिरवत बाळा रडायचं नाही, हॅप्पी राहायचं. मामा पुन्हा तिच्या डोक्यावरून हात फिरवत निघून जातात. प्रीती त्या पैशांकडे बघून स्माईल करते. आता आरती तर कॉलेजला येत होती पण तिला आरती सोबत शॉपिंगला जायचं नव्हतं. आता तर तिला तिच्या प्रिय व्यक्तीबरोबर शॉपिंगला जायचे होते. आणि तिला माहिती होते तिने जर त्याला विचारले तर तो नक्कीच हो बोलेल. ती मानवला विचार करत कॉलेजला जायला निघाली. तिने त्याला फोन केला पण त्याने घेतला नाही. कदाचित कामात असतील म्हणून ती त्याला मेसेज करते आणि कॉलेजला निघून जाते. इकडे मानव मीटिंगमध्ये असल्यामुळे त्याचा फोन सायलेंट होता. म्हणून त्याने तिचे फोन आणि मेसेज आलेले पाहिले नाही. त्याची मीटिंग संपताच त्याने मोबाईल पाहिला आणि प्रीतीच्या चॅटमध्ये मेसेज आलेले बघून त्याला खूप आनंद झाला. तिने त्याला मेसेज केला होता. आज कॉलेजनंतर तुम्हाला वेळ असेल तर मला भेटायला याल का? तिचा मेसेज बघून त्याला खूप आनंद झाला आणि तो स्माईल करतच त्याच्या केसांवरून हात फिरवतो पण तिला काहीही रिप्लाय करत नाही. इकडे प्रीती लेक्चरला बसली होती पण राहून राहून तिला मानवचा मेसेज आला की नाही ते ती पाहत होती. यांनी मेसेज तर पाहिला आहे पण रिप्लाय का केला नाही? प्रीती पण विचार करत असते. आज प्रीतीचे झाले तसेच कधी कधी आपले पण होते. आपण आपल्या प्रिय व्यक्तीला मेसेज, फोन केला आणि त्याने आपल्याला कॉल बॅक आणि मेसेजला रिप्लाय नाही केला तर आपल्याला पण वाईट वाटते. तशीच अवस्था प्रीतीची होती. इकडे मानव त्याचे टाइम टेबल चेक करतो. त्याला आज शेवटचे दोन तास नसतात आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तो काहीतरी विचार करत मान डोलावतो. इकडे प्रीती मात्र नाराज होती. तिचे शेवटचे लेक्चर संपायला दहा मिनिट असतात. शेवटचा एकदा मोबाईल घेऊन ती पाहते.
अजून पण त्याचा रिप्लाय नसतो आणि लेक्चर संपायची बेल वाजते. प्रीती नाराज होत बॅग घेते आणि बाहेर येते. बाहेर येताच समोर तिचे लक्ष जाते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. मानव पण तिकडेच पाहत असल्यामुळे त्याचे लक्ष होते प्रीतीकडे. तिची स्माईल बघून आपला हिरो पण खूप हॅपी असतो. ती पळतच त्याच्याजवळ येते. अगं हळू, तुला घेतल्याशिवाय जाणार नाहीये मी. तिच्या वागण्याचे तिलाच हसू येते आणि ती लाजून खाली पाहते. तो पण हसत, बरं लाजून झाले असेल तर कुठे जायचे आहे सांगशील का? हो सांगते ना. आणि ती त्याच्या मागे बसली. आज तिच्या वागण्यातील बदल त्याला आवडला होता. आज ती जे काही वागत होती ते सगळं काही हक्काने वागत होती. ते मला लक्ष्मी रोडला जायचं आहे. बरं चल. आणि त्याने गाडी स्टार्ट केली. त्यांना तिकडे पोचायला जरा उशीरच झाला. त्याने गाडी पार्क केली आणि ते दोघं सोबत चालायला लागले. प्रीतीला जे घ्यायचे होते तिथे सगळं काही होते. मानव होताच तिच्या मदतीला आणि प्रीती पण एक एक वस्तू त्याच्या आवडीची घेत होती. म्हणजे त्याला विचारून घेत होती हे घेऊ का ते, आणि मानव जे सांगेल ते ती घेत होती. म्हणून आपला हिरो पण खूप हॅपी होता. आज खरंच त्याला तिच्याकडे बघून वाटत होते की त्याचा संसार सुरू झाला आहे आणि लग्नानंतर ते पहिल्यांदा शॉपिंगला आले आहे असे त्याला वाटत होते. मानवला कुणाचा तरी फोन आला आणि तो फोनवर बोलत होता आणि प्रीतीला त्याला विचारायचे होते कोणते घेऊ म्हणून. तिला कळतच नव्हते. ती त्याच्याजवळ येते आणि त्याला आवाज देते, अहो. तो फोनवर बोलत तिच्याकडे पाहतो आणि बोलू नकोस म्हणून सांगतो. त्याचा महत्त्वाचा फोन असतो म्हणून ती पण त्याचे इशारे समजून ती फक्त समोरच्या वस्तू दाखवत यातली कुठली घेऊ म्हणून विचारते. मानव हसत सगळ्या घे म्हणून सांगतो आणि त्याचे बोलणे ऐकून ती खूप हॅपी होते आणि सगळंच पॅक करायला सांगते. खूप समजून घेत होता मानव तिला. तिच्या आनंदासाठी त्याने तिला सगळ्याच वस्तू घ्यायला सांगितल्या होत्या. आता बऱ्याच वस्तू तिच्या घेऊन झाल्या होत्या. आता तिला इनर्स घ्यायचे होते. पण त्याला कसे सांगावे तिला कळत नव्हते. मानव तिच्याकडे पाहत, झाले का सगळे घेऊन? ते ते मला आणि ती बोलायची थांबते. मानव अंदाज लावत, बरं ठीक आहे. ते मी तिथे आहे तू घेऊन ये. आणि मानव निघून जातो. प्रीती त्याच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत असते. खरंच किती समजून घेतात ना हे मला. आणि ती लाजतच आत निघून जाते. तिला लागणारे इनर्स तिने घेतले आणि मानव उभा होता तिथे आली. मानव हसत, झाली का शॉपिंग की अजून काही घ्यायचे आहे? झाले सगळे घेऊन. तिने पण हो म्हणून मान हलवली. बरं चल, भूक लागली असेल ना, काहीतरी खाऊया. आणि तो तिला घेऊन तिथल्याच एका हॉटेलमध्ये येतो. आज मानव विचारण्याच्या आधीच आज प्रीती त्याला सांगते, ते मला पावभाजी खायची आहे. तिचं बोलणं ऐकून मानव तर खूप हॅपी होता. त्याने तिला मागच्या वेळेला सांगितले होते की तुला पुढच्या वेळेला सांगावे लागेल आणि तिने सांगितले होते म्हणून तो खूप हॅपी असतो. आज तो पण तिच्यासाठी पावभाजी खाणार होता. त्याने ऑर्डर दिली आणि ते दोघं शांत बसले होते. कधी कधी नजरानजर होत होती पण प्रीती लाजून दुसरीकडे पाहत होती.
प्रीती? त्याने तिला आवाज दिला. तिने त्याच्याकडे पाहिले. प्रीती तू माझ्याशी बोलायला घाबरतेस का? नाही म्हणजे आपण असे समोरासमोर असताना तू बोलत नाही म्हणून विचारले. त्याचे बोलणे ऐकून प्रीती त्याच्याकडे पाहत होती आणि तिचे डोळे काठोकाठ भरून आले. त्याला कळले नाही पण तिची काळजी म्हणून तो बोलला, प्रीती सॉरी. ते आणि काय बोलावं त्याला कळत नव्हतं. प्रीती तुला मन मोकळे करायचे असेल तर तू बोल माझ्याशी. तिने तिचे अश्रू पुसत हो म्हणून मान हलवली. त्याने तिला रुमाल दिला. तिने पण रुमाल घेतला आणि तिचा चेहरा क्लीन केला. तोच त्यांची ऑर्डर आली. मानवने पण तिला काही विचारले नाही. दोघं शांतपणे जेवण करत होते. त्यांचे झाल्यानंतर ते गाडीजवळ आले. मानवने गाडी स्टार्ट केली आणि प्रीती त्याच्यामागे बसली. मानव गाडी चालवत असताना विचार करतो. आणि तिच्याशी बोलायचं ठरवतो. तो त्याची गाडी मनपाच्या तिथे थांबवतो. अचानक गाडी थांबल्यामुळे प्रीती गोंधळून इकडे तिकडे पाहत असते. मानव किंचित मागे पाहत उतर म्हणून सांगतो. ती पण काही न बोलता खाली उतरते. तो गाडी एका बाजूला लावतो. आणि तिचा हात पकडून तिला कठड्याजवळ घेऊन येतो. प्रीतीला काहीही कळत नाही. ते आपण इथे बसूया आणि ते दोघं तिथे बसतात. त्यांना बसून पाच मिनिट होऊन जातात तरी ते शांत असतात. मानव एक दीर्घ श्वास घेतो आणि प्रीतीकडे पाहत तिला विचारतो, प्रीती तू मगाशी का रडत होतीस? त्याने हे विचारताच ती त्याच्या डोळ्यात ते मला माझ्या आई बाबांची आठवण आलेली आणि तिला पुन्हा भरून आले आणि ती तोंडाला हात लावून रडायला लागली. खूप कंट्रोल करायचा प्रयत्न तिने करत होती पण अश्रू बाहेर पडलेच. तिला रडताना बघून मानवला वाईट वाटले आणि त्याने एक हात तिच्या खांद्यावर ठेवत तिला आधार देत होता. आज त्याच्या आधाराने तिने रडत रडत त्याला मिठी मारली. आज तिच्याजवळ तिच्या हक्काचं माणूस होतं. त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून ती हक्काने रडू शकत होती. आता खरंच त्याच्या मिठीची तिला खूप गरज होती. ती रडत होती आणि मानव तिच्या खांद्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. आज खूप दिवसानंतर ती तिच्या आई बाबांसाठी तिच्या हक्काच्या माणसाजवळ अशी रडत होती. मानव पण तिला मिठीत घेऊन रडू देत होता. मानव पण तिला समजून घेत होता. आज त्याला तिचा सहवास, तिचा स्पर्श आवडत होता. आज प्रीतीला आधार देत असताना कळत होते नवरा बायकोचे नाते असेच असते का? एकमेकांना समजून घेणे. मानव त्याची नजर तिच्याकडे झोकवत मनात विचार करत बोलत असतो. प्रीती पण बऱ्यापैकी सावरली होती. पण त्याच्या मिठीत आधार भेटल्यासारखे वाटले म्हणून तशीच होती. काही वेळाने तिच्या लक्षात येते की मानवच्या मिठीत आहे आणि ती गोंधळून बाजूला होते. मानव तिच्या पाठीवरून हात फिरवत हळू प्रीती. ती व्यवस्थित बसली. मानवला समजले ती लाजली आहे. तरी त्याने तिचा हात त्याच्या हातात घेतला. तो फक्त तिच्या हातावरून त्याचा हात फिरवत होता. काहीही बोलत नव्हता. पण त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिला कळत होते मानव खरंच खूप समजून घेतात मला. निघायचं? त्याने तिच्याकडे पाहत विचारले. तिने पण हो म्हणून मान हलवली आणि ते घरी जायला निघाले. बराच उशीर झाल्यामुळे त्याला घरी जायला चांगलाच उशीर होणार होता.
मानव तर गाडी चालवत असताना तिचा विचार करत होता. आज किती विश्वासाने प्रीतीने मिठी मारलेली. पण खरंच तिला तिच्या आईबाबांची आठवण आली म्हणून त्याला वाईट वाटले. त्याने पण त्याचे वडील नसल्याचे दुःख अनुभवले होते. म्हणून त्याने तिला समजून घेतले होते. एक ते दीड तासाने त्यांची गाडी तिच्या मामांच्या घराजवळ थांबते. आज प्रीती हक्क दाखवून त्याच्याजवळ आल्यामुळे आपला हिरो खूप हॅपी होता. आज खऱ्या अर्थाने ते मनाने एकमेकांच्या खूप जवळ आले होते. प्रीती खाली उतरते. मानव तिच्याकडे पाहत बाय येतो मी आणि निघून जातो. प्रीती पण तो दिसेनासा होईपर्यंत त्यालाच पाहत असते. आता तो दिसत नाही आणि प्रीती पण हसत आत येते. खरंच कसे असते ना आपल्या आयुष्यात आई बाबा तर प्रिय असतात पण त्यांच्यापेक्षा पण प्रिय आणि जवळची व्यक्ती आपला नवरा असतो. कधी आपण हळूहळू त्याच्या प्रेमात पडतो, कधी त्याच्यावर विश्वास ठेवतो, कधी त्याच्यावर हक्क गाजवतो, रागवतो, मनवतो. खूप भारी फिलिंग असते ही आणि ही फिलिंग प्रत्येक नवरा बायकोमध्ये असते. कथेचा आजचा भाग वाचून कोणकोणाला तुमच्या आयुष्यात घडून गेलेले क्षण आठवले कमेंट्स करून नक्की कळवा. आणि प्रीती आणि मानवचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. मी जास्त वेळ घेणार नाही, लवकरच त्यांच्या लग्नाचे भाग पोस्ट करेल. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या फॅमिलीला, व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.